हिंदू धर्मात प्रत्येक सणाला वेगळेच महत्त्व आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने घरगुती गणेश सजावटीमध्ये सणांवर आधारित देखावे पाहायला मिळत आहेत. दरम्यान ब्रह्मलिंग गल्ली, सुळगा हिंडलगा, तालुका बेळगाव येथील रहिवासी श्री balu chaugule यांनी गणेशोत्सवानिमित्त आपल्या निवासस्थानी गोपाळकाल्याचा हलता देखावा साकारला आहे. सदर देखावा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. उद्या अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येण्याचे वचन देत स्वतःच्या गावी परतणार आहे. असे असतानाही balu chaugule यांनी साकारलेला देखावा पाहण्यासाठी गर्दी होत आहे.